नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग अशा रिसर्च मेथडबद्दल बोलणार आहोत, केस स्टडी. आता हा शब्द आपण खूपदा ऐकला असेल, बरोबर? पण याचा नेमका अर्थ काय असतो? चला, आज हा विषय एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. आता हा प्रश्न ऐकून वाटेल की हे काय विचारतायत, बरोबर? पण थांबा, याचं उत्तरच आपल्याला आजच्या विषयाच्या अगदी गाभ्यापर्यंत घेऊन जाणार आहे. कारण या तिन्ही उदाहरणांमध्ये एका विशिष्ट केसची, म्हणजे प्रकरणांची अगदी खोलवर जाऊन चौकशी केली जाते आणि नेमकी हीच गोष्ट केस स्टडीचा पाया आहे. तर मग ही केस स्टडी पद्धत म्हणजे नक्की काय आहे? चला, याची नेमकी व्याख्या काय आहे ते बघूया. तर केस स्टडी म्हणजे फक्त माहिती गोळा करणं असं नाही आहे. नाही, ही एक अशी पद्धत आहे जिथे आपण एका विशिष्ट उदाहरणाच्या अगदी मुळाशी जातो, त्याच्या प्रत्येक पैलूचा अभ्यास करतो. म्हणजे इथे फक्त काय झालं हे महत्त्वाचं नाही, तर ते कसं झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते का झालं यावर जास्त फोकस असतो. हाच या पूर्ण संकल्पनेचा गाभा आहे.
आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहिती आहे? केस स्टडीचा विषय अक्षरशः काहीही असू शकतो. या स्लाइडवरून या पद्धतीची लवचिकता आपल्या लक्षात येते. म्हणजे बघा, यात फक्त एका व्यक्तीचाच नाही, तर एखाद्या यशस्वी टीमचा, एखाद्या मोठ्या कंपनीचा किंवा अगदी एखाद्या विशिष्ट सामाजिक घटनेचाही तितक्याच खोलवर जाऊन अभ्यास केला जाऊ शकतो.
पण एक प्रश्न येतो की एवढी सगळी मेहनत करायची तरी का? यामागे अभ्यासकाचं नेमकं ध्येय काय असतं? चला, ते जाणून घेऊया.
तर मुद्दा असा आहे की केस स्टडीचे उद्देश खूप व्यापक आहेत. उदाहरणार्थ, शिक्षण क्षेत्रात एखाद्या विद्यार्थ्याच्या समस्या काय आहेत हे शोधून त्यावर उपाय काढण्यासाठी, किंवा मानसशास्त्रात एखाद्या व्यक्तीच्या वागण्यामागची कारणं समजून घेण्यासाठी, किंवा समजा बिझनेसमध्ये एखादी मार्केटिंग स्ट्रॅटेजी इतकी यशस्वी का झाली याचा मुळापासून अभ्यास करण्यासाठी याचा उपयोग होतो. म्हणजे हे एक खूप शक्तिशाली विश्लेषणाचं साधन आहे.
हे उदाहरण बघा. विचार करा की एका टीमची कामगिरी अचानक खूपच सुधारली. वरवर पाहिलं तर हे फक्त यश दिसेल, पण केस स्टडीच्या माध्यमातून त्या कोचने नक्की कोणते बदल केले, खेळाडूंच्या मानसिकतेवर त्याचा काय परिणाम झाला आणि कोणत्या स्ट्रॅटेजीमुळे हे यश मिळालं याचं एक सविस्तर, अगदी एखाद्या चित्रपटासारखं चित्र उभं करता येतं.
आता हे दुसरं उदाहरण घेऊया. समजा एखाद्या विद्यार्थ्याला गणितासाठी एक नवीन ॲप दिलं, तर तो विद्यार्थी ते ॲप नक्की कसं वापरतो, त्याला त्यातलं काय जास्त आवडतं, कुठे तो अडकतो, त्याच्या मार्कांमध्ये खरंच काही सुधारणा होते का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी वैयक्तिक पातळीवर शोधणं हे केस स्टडीमुळे शक्य होतं.
ओके, तर आत्तापर्यंत आपण केस स्टडी काय आहे आणि का केली जाते हे पाहिलं. आता थोडं प्रॅक्टिकल होऊया. ही केस स्टडी प्रत्यक्षात केली कशी जाते, तिची प्रक्रिया काय असते हे समजून घेऊया.
ही प्रक्रिया खूपच लॉजिकल आणि शिस्तबद्ध आहे. सगळ्यात आधी अभ्यासासाठी एक योग्य केस निवडली जाते. मग त्या केसबद्दल शक्य तितक्या सर्व मार्गांनी माहिती गोळा केली जाते. मग त्या माहितीच्या महासागरातून काही महत्त्वाचे धागेदोरे, काही पॅटर्न्स शोधले जातात आणि शेवटी या सगळ्यावर आधारित एक सविस्तर रिपोर्ट तयार होतो, जो त्या केसची पूर्ण कहाणी सांगतो.
माहिती गोळा करणं म्हणजे काही वरवरची चौकशी नाही, हे या तक्त्यावरून अगदी स्पष्ट होतंय. समजा आपण एखाद्या विद्यार्थ्याचा अभ्यास करतोय, तर त्याची ओळख, आरोग्य, फॅमिली बॅकग्राऊंड, एज्युकेशन हिस्ट्री एवढंच नाही, तर त्याची भविष्यातली स्वप्न काय आहेत, ध्येय काय आहेत, यासारख्या अनेक खोलवरच्या गोष्टींची नोंद घेतली जाते. यातूनच त्या केसचं एक थ्री डी जिवंत चित्र उभं राहतं.
साहजिकच आहे, कोणतीही रिसर्च मेथड परफेक्ट नसते. केस स्टडीची काही जबरदस्त बलस्थानं आहेत, तर त्याचवेळी काही मर्यादाही आहेत. एक चांगला विश्लेषक होण्यासाठी या दोन्ही बाजू समजून घेणं खूप गरजेचं आहे.
बघा, केस स्टडीची सगळ्यात मोठी ताकद काय आहे, तर तिची खोली. ती आपल्याला विषयाच्या एकदम मुळापर्यंत घेऊन जाते. पण त्याचवेळी तिची सगळ्यात मोठी मर्यादा आहे सामान्यीकरण. आता सामान्यीकरण म्हणजे काय? सोपं आहे. समजा त्या बास्केटबॉल टीमच्या कोचची जी यशस्वी स्ट्रॅटेजी होती, ती दुसऱ्या टीमसाठी पण तशीच यशस्वी होईल का? सांगता येत नाही. शक्यता कमीच, कारण प्रत्येक केस, प्रत्येक परिस्थिती ही वेगळी असते, युनिक असते. आणि हो, अजून एक मोठा धोका असतो, अभ्यास करणाऱ्याच्या स्वतःच्या मतांचा, त्याच्या पूर्वग्रहांचा म्हणजे बायसचा निकालावर परिणाम होऊ शकतो.
चला तर मग या संपूर्ण चर्चेच्या शेवटी आपण यातून काय लक्षात ठेवायचंय याचे सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आता आपण बघूया.
हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. तिच्या मर्यादा असूनही एक चांगली केस स्टडी ही प्रचंड काळजीपूर्वक आणि खूप मेहनतीने केली जाते. त्यामुळे त्यातून मिळणारे निष्कर्ष निदान त्या एका विशिष्ट केससाठी तरी कमालीचे विश्वासार्ह असतात.
चला, एकदा पटकन सगळं रिवाईज करूया. केस स्टडी म्हणजे एकाच विषयाचा खोलवर अभ्यास. तिचं मुख्य ध्येय आहे कसे आणि का या प्रश्नांची उत्तरं शोधणं. विशेषतः युनिक किंवा नवीन परिस्थितींचा शोध घेण्यासाठी ही एक अत्यंत पॉवरफुल पद्धत आहे. आणि लक्षात ठेवा, यात माहितीच्या संख्येपेक्षा आकलनाच्या खोलीला जास्त महत्त्व आहे.
आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. आपल्या आजूबाजूला अशा अनेक व्यक्ती, यशस्वी कंपन्या किंवा सामाजिक घटना आहेत, ज्यांच्या यशाची किंवा अपयशाची कहाणी एका सखोल अभ्यासाची म्हणजेच एका केस स्टडीची वाट पाहत आहे. जरा विचार करून बघा.